आज आपण anumadhu kitchen मध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष मस्त आंबट गोड तिखट चटपटीत पौष्टिक गोपाळकाला बनवूया. त्यासाठी इथे मी दोन वाटी जाड पोहे घेतलेत. कांदे पोह्यांना वापरतो ना तेच पोहे आहेत. आता पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर पहा, इथे मी पोहे धुवून चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवलेत. आता एका भांड्यात घेऊया एक वाटी फ्रेश दही. दही चमच्याने छान फेटून घ्यायचं. मग यात धुतलेले पोहे घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यात ऍड करूया दोन तीन चमचे फुटाण्याच्या डाळ्या, एक वाटी मुरमुरे, तुम्ही यात ज्वारीच्या लायाही घालू शकता, दोन तीन चमचे तळलेले शेंगदाणे, एक वाटी डाळिंब. तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये सफरचंद, ओलं खोबरं, काकडीही वापरू शकता. दोन चमचे साखर, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून घ्यायचं. मग एका फोडणी पात्रात एक चमचा तेल गरम करून अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि दोन तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून ही खमंग चुरचुरीत फोडणी या पोह्यांवर घालायची व छान मिक्स करून घ्यायचे. तयार झाला मस्त आंबट गोड तिखट चटपटीत गोपाळकाला. अगदी झटपट श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी प्रसाद तयार आहे. खूप चविष्ट लागतो. तुम्ही इतर वेळीही नाश्त्यासाठी हा पौष्टिक गोपाळकाला बनवू शकता. एकदा अशा पद्धतीने गोपाळकाला नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.